लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रेम प्रकरणात कुटुंबास जीवे ठार मारण्याची धमकी देत एका संशयितानं तरुणीवर बलात्कार केल्याची घटना समोर आलेली आहे. दोन वर्ष अत्याचार सहन करून देखील लग्न ठरल्यानंतर संशयितानं अश्लील व्हिडिओ आणि फोटो पीडितेच्या होणाऱ्या पतीच्या मोबाईलवर पाठवल्यानं तरुणीनं पोलिसात धाव घेतलेली आहे. या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात बलात्कार आणि I T ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सचिन सातभाई असे संशयिताचे नाव आहे. संशयिताने दोन हजार बावीसमध्ये पीडितेशी ओळख वाढवून लग्नाचे आमिष दाखवून प्रेमसंबंध निर्माण केले. या काळात संशयितानं शालिमार भागातील एका लॉजवर तरुणीस घेऊन जात बळजबरीनं बलात्कार केला. कालांतरानं तरुणीने नकार देताच संशयितानं आई आणि दोन्ही भावंडांना जीवे मारण्याची धमकी देत वेळोवेळी युवतीवर बलात्कार केला. या काळात त्याने तरुणीचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ काढले. युवतीचे लग्न ठरल्याची माहिती मिळताच संशयिताने पीडितेच्या होणाऱ्या पतीच्या मोबाईलवर ते फोटो आणि व्हिडिओ पाठवल्यानं हा प्रकार आता पोलिसात पोहोचलेला आहे. पोलीस आता पुढील तपास करत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.